पिंपरी चिंचवड महापालिकेतर्फे ई गव्हर्नन्सच्या माध्यमातून लोकाभिमुख सेवा आणि तत्पर प्रशासन देण्याचा प्रयत्न करीत असल्याची माहिती आयुक्त डॉक्टर श्रीकर परदेशी यांनी दिली. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या ई गव्हर्नन्स प्रणालीची माहिती घेण्यासाठी केंद्र सरकारच्या माहिती तंत्रज्ञान खात्याच्या माध्यमातून देशातील विविध राज्यातील अधिकाऱ्यांच्या पथकाने महापालिकेला नुकतीच भेट दिली. जवाहरलाल नेहरू नागरी पुनरुत्थान योजनेअंतर्गत पिंपरी चिंचवड महापालिकेच्या नॅशनल मिशन मोड प्रोजेक्टला केंद्र आणि राज्य शासनाकडून अर्थसहाय्य प्राप्त झाल्याने महापालिकेच्या ई गव्हर्नन्स प्रकल्पाला गती मिळाल्याचे आयुक्त डॉक्टर परदेशी यांनी सांगितले. सहाय्यक आयुक्त डॉक्टर उदय टेकाळे आणि संगणक अधिकारी निळकंठ पोमण यांनी महापालिकेच्या विकास प्रकल्पांचे संगणकीय सादरीकरण केले. या पथकाने महापालिकेच्या सारथी हेल्पलाईनची आणि सेक्टर तेवीस निगडी येथील जलशुद्धीकरण प्रकल्पातील स्काडा प्रणालीची माहिती घेतली. कार्यकारी अभियंता प्रवीण लडकत यांनी स्काडा प्रणालीचे सादरीकरण करून या पथकाला माहिती दिली.